नेहमी आपण इथूनच राख्या वगैरे घेऊन जातो. गाईज आपण हा घेतलाय बघा, फेटा पण एकदम मॅचिंग. किती मोठं मोठं बाऊल आहेत. प्राइस सांग जरा.
साडे ग्यारह सौ.
तुला किती लागतील?
मला तीन.
हे गाईज, गुड इव्हनिंग. कशात? I hope मस्त असाल. तर उद्या आहे रक्षाबंधन आणि रक्षाबंधनच्या शॉपिंगसाठी म्हणजे राख्या वगैरे आहेत ना, त्या घ्यायच्यात आपल्याला. त्यासाठी आपण मार्केटला जाणार आहोत. तर मार्केटमध्ये काय काय आणि कशा कशा राख्या आल्यात ना, त्या तुम्हाला दाखवणार आहे. चला बघूया. बघा, या लहान पोरांसाठी आहेत, सगळं कार्टून आहे ते. हे बघा, मोटू पतलू आणि मस्त आहेत. हे काय आहेत ग? हे बघा, मस्त आहेत. दिदू घे बघ, तुला पाहिजे? बारीक बारीक पोरांसाठी. आपल्या राख्या इकडे आहेत या साईडला. बघू आपल्याला ज्या आवडतील त्या घेऊ आपण. हे बघा, या कशा आहेत बघा, ह्याला बांधलेल्या आहेत. तीनशे रुपये एक Rakhi, टू फोर्टी फाय. काय माहिती कमी होतात की नाही, बघू विचारून आपण. अरे वा, इकडे बघा ब्रो, एकशे दहा रुपये. बघा, ही जरा मस्त वाटते. थांब ना, लांब ठेव ना जरा, मग दिसत. हे बघा, ही आवडली तुला?
हा बंद पण नाही आवडली ना दा.
नको, तू छोट्यांची घे ना. ठेव तिकडे ठेव. ही मस्त वाटतं बघा, एकशे दहा रुपये. ही बघा किती किती आहे?
ये रास छोटी आहे. ही रास छोट आहे,
नाईन्टी नाईन, नव्याण्णव रुपयाला आहे.
रास छोट आहे ती.
काय आपण बघूया किती कमी होतात त्याच्या. ब्रो लिहिलाय बघा. तुला अजून कोणती आवडली सांग. मिक्स नको करू, मिक्स नको करू.
मला ही आवडली.
ही वाली, त्याच्यावर काय लिहिलंय सांग. नाही बघ, ब्रो लिहिलाय बघ.
तो B R O
हे बघ, इथे लिहिलंय बघ, B R O bro, B R O bro.
आ Bro
Bro म्हणजे ब्रदर. हे बघा, नंतर Rakhi आहे, ब्रेसलेट टाईप आहे, पण आपल्याला नको आहे. आपण ना धाग्याची बघू.
फोर फाय
हे बघ, यांनी घेतलं.
आठ दिवसांचं काढूनच टाकतो.
त्याची काय प्राइस आहे? एकशे तीस. आणि हा नाही, दीडशे. हा दीडशे फिक्स आहे, ती कमी होतील. विच विचारून बघायला पाहिजे.
कमी होतील ना?
होतील होतील, कमी होतील. तू काय घेते तू?
ढोकलावाली घेऊ का?
ढोकला. हे बघ, ढोकला Rakhi.
घेऊ का?
हा, आणि काय आहे?
मेंदूवडा.
मेंदू वडा पण आहे.
हा, इडली बोल.
गाईस बघा काय काय राख्या आहे.
इडली.
इडली, इडली वडा
भारी आहेत.
रिधू बसली खाली.
तिला ती पाहिजे.
ही अशी बारीक पोरं आली ना की त्यांना अशाच राख्या आवडतात गाईज. बघा ना किती भारी भारी आहेत, मस्त वाटतात ना. निधू तू मेंदू वडाच घे.
तुला जी आवडली ती घे मला.
का
हे बघ ढोकला कोण खाईल मग?
कलर कसे जरा कॉम्बिनेशन त्या कितीला आहेत ग?
हा काय
यू का
हा कितीला आहेत?
काय आहेत? आ कितीला आहेत?
सँडविच. दीदी, यो काय?
पन्नास रुपयाला.
नाही असं महाग
सँडविच,
पचास रुपया
सँडविच.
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 आणि त्या तिने काढले की पण तिने आली.
दुसरी कोणती आवडली तुला?
ही बघ.
तू बघ आली आता कुठली आवडली तुला?
ती डोरेमॉन. हे बघा, आधी हिचाच काम करूया आपण.
खाली किती? तीस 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 का?
म्हणजे हिची घाई चालली, आम्हाला बघून पण देत नाही. आम्हाला आधी घ्या.
बाबूला पाहिजे ही.
हा तुला किती पाहिजे दीदी?
तोडू का?
दिदू ए दिदू तुला किती लागतील?
घेऊन जा, दहा पीस घेऊन जा. असतो घेऊन जा.
मला ती.
तीन. कोण कोण?
रोनक दादा, अजून नानू दादा आणि बाबू.
हा तीन लागतील. चला हिला तीन पाहिजे. आता ती चॉईस करता, आधी तिला घेऊया, नंतर आपण बघूया. नाही बघ ती नको, जास्त मोठी नको घेऊ.
मला ती पण.
तू बाबूला बरी ती.
कुठली?
हा.
काय त्याला? पिकाचू.
बाबूला ठेवून घे, काय करतोय मग घे.
चल हे बघा,
थांबतो जरा.
थांब त्याला, थांब त्याला,
छोट्या छोट्या पोरींचं लक्ष फक्त या राख्यांकडे आहे.
चॉईस करो ना, उसमें डिस्काउंट होएगा मॅडम. आमचा पण एक युट्यूब चॅनल आहे.
कोणता चॅनलचं नाव सांग जरा.
नाही, नाव बदली केलं, बदली केला म्हणजे
नाव नाही सांगायचा, बदली केला. गाईज इथे या मस्त ड्रेस असताना आम्ही इथूनच घेऊन जातो जास्त करून. इकडे बघा काय साईज आहे ती.
साईज आणि प्राइस सस्ता
स्वस्त आणि मस्त ना, मस्त वाटतं बघ व्हाईट मध्ये. सांग तरी प्राइस, प्राइस सांग जरा.
है डिस्प्ले साडे ग्यारह सौ.
साडे ग्यारा सो. हे बघा त्याच्यात दोन कलर आहेत, कलर भेटतील ना अजून?
हाँ, कलर तो है बारह.
गाईज ही Rakhi कशी वाटते बघा ना जरा, मस्त वाटतं.
दीदी, प्राइस का टेंशन मत लो, लेके जाओ, पूरा पट्टी निकल के लेके जाओ.
फिफ्टी फाय रुपीज त्याही घेतल्या, पण मलाच नाही चॉईसच होत नाही कोणती घेऊ. ही बघा, ही पण एक मस्त वाटते बघा, एकदम नाजूक आहे पण मस्त वाटतं. ह्या बघा कशा आहेत, नक्की राख्या आहेत का बघूया आपण. हा ए ही Rakhi आहे बघ, ही कशी वाटते बघू. काय बघा
कशी बांधायची? थांब जरा, थांब.
कशी आहे बघ त्याची.
अशी अशी काय मी करतो मी करतो.
थांब दिदू, थांब ना, थांब ना. हे बघ, बरोबर.
नको ती नको.
हे बघ, अशी घ्यायची, अशी बांधायची अशी.
हम्म पण ती कशी वाटेल हाताला?
अशीच
बघू नको.
आज सारखा तर
हे बघा, हे गोंड गोंडा Rakhi.
हे बघा, हे बघा, हे बघा.
हा बघा बघा, हे बघा. नको ती, ती पण नको. हे असं आहे, हे नको ग, मी दाखवते फक्त, आपण दुसऱ्या घेऊ. मस्त दाखवते, थांबा जरा. ह्याच्यान पण अशा बारीकच आहेत, फक्त पॅकेटमध्ये आहेत बघा.
हे नाही कमी करून
मग त्याला धागा नाही ना गाई, नुसता ब्रेसलेट सारखा बांधून फायदा काय.
पण माझं बदलतील ना.
बघा रक्षाबंधन धागा पाहिजे ना, विदाऊट धागा कसा लावायचा बघा. हे ही पण मस्त वाटतं बघ, ब्ल्यू मध्ये आहे, नाईन्टी नाईन रुपये. मस्त वाटतं ना गाईज. इकडे बघा ना, बॉक्स मध्ये आहेत पण बघा कशा वाटतात त्या. ओपन आहेत त्या तरी मस्त वाटतात, पण या बॉक्स मधल्या कशा वाटतात एकदम सिम्पल. फक्त एवढाच त्याला बॉक्स आहे असा, बॉक्स मध्ये येते. आणि इकडे आहेत बघा, हे आपण अशाच बॉक्स मध्ये आहेत, एकदम बारीक. हे बघा, एक लाईन, सिंगल लाईन. डायमंड मी दिखाव ना. हे बघा, बॉक्स मधून काढतो. उसमें भी धागा है ना?
धागा है यहाँ इसमें, इस टाइप में कोई ये भी अच्छा है देखो डिजाइन.
हाँ, हे बघा, मस्त वाटतं, धागाच आहे गाईस पण बघा.
ये कृष्ण का चाहिए तो है गोल्डन में.
हाँ, कृष्णा है ना.
हम्म
अच्छा, क्या है इसका रेट?
है ना वो
थ्री सेवन फाय, तीनशे पंच्याहत्तर. आहेत राख्या पण बघा कशा वाटतात कलर Rakhi. ह्याच्यातली ना ही आवडली आम्हाला, ही वाली. बघू कितीला देते कमी करून.
कशाला बोल
कम कितना होगा इसमें?
हो जाएगा, देखो ना कौन सा चाहिए.
चला बघूया, सांगते मी नंतर तुम्हाला कमी काय केलं म्हणून.
ए अगं याच्यातलं काही मस्त आहे ना.
हे बघा, जय श्रीराम, जय श्रीराम का राम, फक्त राम आहे.
काच खुल, थांब दाखव दादा. काच खुल्लू दाखवू.
हा दाखव ना. हे बघा, मोत्यांची Rakhi आहे ही.
सारखे दाखव.
अशी सरळ दाखव ना.
पन्नासला देणार आहे, पंच्याऐंशी बोल.
ओके, मस्त आहे बघा. पण हे ना मोती आहेत आहे. गाईज कॅमेऱ्यामध्ये जरासं वेगळं दिसतं, पण शाईन मस्त आहे त्या मोत्यांना.
दाखवीत ना तुम्ही.
हा शाईन आहे, मस्त वाटतं. आपण राख्या घेतल्या, ह्या लहान पोरांच्या आहेत ना त्या घेतल्या ना आपण. आणि दुसऱ्या राख्या आपण दुसऱ्या शॉपमध्ये घेऊ. बघूया पुढं जाऊन, त्या साईडला जाऊन. गाईज इकडं बघा किती मोठं मोठं बाऊल आहेत. हे कसं राहायचं हाताला, पण लहान लहान पोरांना मज्जा येईल.
पाहिजे. मला पाहिजे.
आधीच घ्यायला पाहिजे होती तू. यांनी तिकडं घेतल्या गाईज राख्या आणि तिला आता ह्या आवडल्या बघा, मस्त वाटतं. हा पिंक वाला आहे, पिंक येलो, येलो ब्लू. हे बघा अशा तीस रुपयाला मस्त वाटतं.
तीस रुपये कमी नाही.
पण तिने घेतल्या ना आता. काय गाई,
एकच भाव होतो ते दुकानामध्ये
एकच भाव,
कमी नाही काय म्हणते.
मस्त वाटतं. चला पुढे जाऊ. ते ना गोकुलाष्टमी येते आपली, तर आहे ना आपल्या बालकृष्णाला आपण म्हणजे हे घेणं, वस्त्र घेणार आहोत बघा, मस्त आहे त्या. आणि ना इकडं बघा मुकुट आणि ज्वेलरी पण आहे, मस्त ज्वेलरी आहे बघा. एक मुकुट आणि माला, अजून कानातले आणि हे आहे बघा काय दुसरं मस्त आणि मस्त आहेत. तर आपण म्हणजे घेऊया. अरे वा, हे बघा फेटा पण आहे. तर याच्यातलाच बघू, आपला बालकृष्ण एकदम छोटा आहे, मग तो आपल्याला हा फेटा होईल की नाही सांगता येत नाही, भरपूर मोठा आहे बघा. याच्यातला छोटा बघूया, मला असं वाटतं हा होईल रेडवाला. रेड मस्त वाटतं. एक हा आहे ऑरेंज, ऑरेंज पण मस्त वाटतं. कितीला गाईस? वीस रुपये. आणि हा पंचवीस रुपयाला आहे. हो मस्त आहे. आल्यासारखं आपण हे पण घेऊ. राख्या पण बघायच्या आहेत, म्हणजे आपण राख्या पण घेतल्या नाही अजून. तर आपण दुसऱ्या शॉपमध्ये आलोय बघा, Krishna book and gift. Guys आपण हा घेतलाय बघा, फेटा पण एकदम मॅचिंग होईल. आणि हे जे वस्त्र आहेत ना आपण ग्रीन कलरचे घेतले, म्हणजे आता ह्याच्यात बरेच कलर आहेत. तर हा पिंक आहे, ऑरेंज, हा थोडा लाईट ग्रीन म्हणजे पोपटी कलर, अजून आहेत बरंच, पण आपल्याला हा ग्रीन आवडला कारण की याला ना हा फेटा जो आहे ना तो मॅच होतोय आणि एकदम छोटा आहे, आपल्या बालकृष्णाला व्यवस्थित मस्तच होईल. तर गोकुलाष्टमीला मस्त आपण आपल्या बालकृष्णाला सजवूया, नाही ना. चला आपण हे घेतलं आता. अजून आता राख्या वगैरे बघूया. तर इथे ओ मेहंदीचे कोन आहेत, मेहंदीचे कोन पण घेऊ आपण, मेहंदी काढू. आणि माला वगैरे भरपूर आहे तिथं बघा डेकोरेशनसाठी. त्यानंतर आपल्या गणपतीच्या हे बघा ह्या राख्या आहेत. तर ह्या बघायच्या सिक्स्टी फाय रुपीज. ह्या कशा वाटतात? मस्त वाटतं बघ. गाईज अशा लाईट लावल्यांना त्याच्यामुळं जरा दिसून येत नाही राख्या कशा आहेत, पण मस्त वाटतं ही Rakhi. हे बघा है ना. ह्या बघूया एटी फाय पंच्याऐंशी रुपये. बघूया किती कमी होते.
प्राइस देख के भी कर कर के आप कितना करोगे?
आपल्याला हा जाम आवडलाय गाईज. बघा कसा आहे ना, कमेंट करून सांगा तुम्हाला आवडलाय की नाही सांगा. आज मस्त आपण राख्या घेऊ घ्यायला आलो आणि आपल्याला मस्त असं वस्त्र भेटलेलं आहे. गाईज या जाम आवडलेलं आहे आम्हाला, पण याच्यात ना दोनच पीस आहे, तर आपल्याला जास्त पाहिजे. मग आपण आता दुसरं बघूया, जे आवडतं ना त्याचं असं हे होतं. ए बघ, हे बघ, ही पण मस्त आहे बघ, मस्त वाटतं. नाईन्टी फाईव्ह मस्त आहे, पण याच्या किती आहेत? तीन आहे. असं गाईज ही बघ दही अंडी आहे, दही अंडी किती? सिक्स्टी फाय रुपीजच्या. मस्त आहे, कलर वगैरे दिसत नाही व्यवस्थित, लाईट जरा हे करते ना त्याच्यामुळे, पण मस्त आहे. ह्या बघू, याच्यात कलर पाहिजे अजून. हे बघा कशा आहेत ना, कमेंट करून सांगा. आम्ही ह्या घेतल्या होत्या राख्या लास्ट. नेहमी आपण इथूनच राख्या वगैरे घेऊन जातो.
बोर्ड
बोर्ड दाखवून ऍड्रेस सांगा तुम्ही.
Sector thirty four, Krishna book and gift.
तर इथूनच आपण राख्या वगैरे घेऊन जातो. हा स्कूलच्या टिफिन बॉटल वगैरे सगळं काय आहे बघू शकता तुम्ही.
नीचे तो इतना दिखता नहीं, तो ऊपर रखेगा तुरंत दिखेगा.
हे बघा मस्त मूर्त्या वगैरे आहेत. ओके चला चला गाईज, आजची व्हिडिओ कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. आपण राख्या वगैरे घेतलेल्या आहेत आणि उद्या आपण जाऊ आपल्या भाऊसांना राख्या बांधायला. तर उद्याची व्हिडिओ पण बघा आणि आजची व्हिडिओ पण बघा. आजच्या राख्या कशा वाटल्या ना ते सांगा हा कमेंट करून. आणि चला मग घरी जाऊ आता, उद्या भेटू.